हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय आता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीसाठी खूप सुंदर असं झटपट असं डेकोरेशन आपण बघणार आहोत आणि त्यासाठी छोटे छोटे असे मोरपंख आपण घेऊन डेकोरेशन करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारात या मोरपंखाने आपण डेकोरेशन करू शकतो. याच्यावरती जे कॅन्डल भेटतात, टी लाईट कोस्टर ह्याला म्हणू शकता आपण, आणि त्या कॅन्डल तुम्ही याच्यावरती ठेवून छान असे डिझाईन करू शकता, डेकोरेशन करू शकता घरामध्ये. आणि यामध्ये दोन साईज आहेत, बघू शकता. हे निळे जे आहे तर ती छोटी साईज आहे, ही छोटी साईज आहे आणि ही दुसरे दाखवते ती ही मोठी साईज आहे. आणि ही बघा 4.75 इंचाची आहे, ही पण 4.75 इंचाची आहे, म्हणजे 4.5 थोडं जास्त. आणि ही जी आहे तर ती 5.5 इंचाची मोरपंख आहे. याच्यापेक्षा मोठा जरी मोरपंख केला तरी छान दिसतो. तर इथं बघू शकताय मी इथं कट करून घेतलेले आहेत मोरपंख सगळे जे आहेत तर ते थोडासा असा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे, यामध्ये थोडं लहान मोठे करू शकताय. आणि ग्लूगनने आता आपल्याला इथं चिटकावून घ्यायचं आहे. साईडला दोन हिरव्या कलरने मी आउटलाईन देऊन घेते. आता तुम्हाला दोन प्रकारचे मोरपंख दाखवलेले आहेत दोन कलरमध्ये. आता हा जो आहे तर तो साईडने हिरवा आणि आतमध्ये निळा येतो, आणि दुसरा छोटावाला दाखवलेला होता तो जो होता तो निळा कलर होता साईडने, आणि मध्ये जो होता तर तो लाल कलर होता. तर शेवटी मी ते तुम्हाला दोन्हीही कलर डिझाईनी दाखवणार आहे. तर त्यातमधला तुम्हाला कोणते आवडते ते तुम्ही करू शकता. तर बघा हे दोन जे आहेत तर ते लाईनी मी हिरव्या डार्क हिरवा असा कलर मी इथं दिलेला आहे. अशाच प्रकारे इथं तीन मी ऑलरेडी अगोदर तयार करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर बाकीचे तीन इथं मी डायरेक्ट तुम्हाला करून दाखवते. तर हे दुसरा घेतलेला आहे, यालासुद्धा आउटलाईन मी संपूर्ण हिरव्या कलरने करून घेते. तोपर्यंत मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच इंटरेस्ट नवनवीन home decor ideas शिकण्यासाठी बघण्यासाठी इंटरेस्टेड असाल किंवा तुम्हाला हव्या असतील या सगळ्या वस्तू, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन वस्तू बनवते त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. बनवणार असाल तर तुम्ही बघून हे बनवू शकता. आणि तुम्हाला रेडीमेड घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर मिळेल, तर त्या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. वेगवेगळ्या डेकोरेशनच्या वस्तू आपल्या चॅनलवरती मी बनवलेल्या आहेत, रांगोळ्या झटपट अशा रांगोळ्या आहेत आणि पुढेसुद्धा आणखीन खूप काही मिळणार आहे तुम्हाला पाहायला. तर त्यामुळेच म्हणते की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे जे नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर इथे बघा तीनही मोरपंखांना मी हिरव्या कलरची बॉर्डर देऊन घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता पुढं दुसरा कलर आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता इथं ग्लूगनने चिटकावत असताना ग्लूगन जे आहे तर तो आतला ग्लू एकदम पातळ आला पाहिजे, जेणेकरून हे निघणार नाही. हे बघा, अशा प्रकारे एकदम पातळ, आपल्याला जास्त फोर्स करावा लागणार नाही. अशा प्रकारे ग्लूगन आपोआप गनमधून बाहेर आला पाहिजे. त्यावेळेला आपली जे आहे हे चिटकवलेली फर उलन तर ती अजिबात निघणार नाही. तर त्याच्यानंतर बघा, पिवळ्याचं एकच लाईन घेतलेली आहे मी. हे लक्षात ठेवा की हिरव्याच्या दोन लाईनी घेतलेल्या आहेत, पिवळ्याची एक लाईन घेतलेली आहे. आता तुम्ही हे किती मोठे करताय किती छोटे करताय याच्यावरती तुम्ही लाईनिंग ह्या ज्या आहेत तर त्या कमी जास्त करू शकता. दुसरे जे छोटेवाले बनवलेले आहेत त्याच्यामध्ये मी एक एकच लाईन घेतलेली आहे आणि हे थोडेसे मोठे असल्यामुळे साईडची जी बॉर्डर आहे हिरव्या कलरची तर त्या दोन घेतलेल्या आहेत. तर इथे बघा, आता त्याच्यानंतर मी पोपटी हिरवा कलर म्हणजे पोपटी कलरमध्ये आतमध्ये एकच बॉर्डर दिली आहे पोपटी कलरची आणि तीनही कोस्टरला अशा प्रकारे देऊन घेतली. सगळ्यात शेवटी तुम्हाला याचं डेकोरेशन कसं करायचं, कशा कशा प्रकारे ठेवायचं हे सगळं मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला असं म्हणत असते मी नेहमी. तर हे बघा, तीनही झालेले आहेत हिरव्या कलरने भरून. आता याच्यामध्ये स्काय ब्ल्यू कलर घ्यायचा आहे आपल्याला आणि स्काय ब्ल्यू कलरसुद्धा एकच लाईन आपल्याला देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. खूपच सोपी आहे ही पद्धत आणि हे खूप सुंदर दिसतात, दिसायला हे खूप सुंदर दिसतात. आपल्या घरामध्ये एखादी जागा असेल किंवा टीपॉय वगैरे असेल तर टीपॉयवरती किंवा देवघरासमोर किंवा आता लक्ष्मीपूजन आहे त्यावेळेला आपल्याला छान असं डेकोरेशन ह्याचं करता येऊ शकतं किंवा एखाद्या भिंतीच्या कडेला थोडीशी जागा असेल तिथंसुद्धा ह्याचं डेकोरेशन तुम्ही छान प्रकारे करू शकताय. आता दिवाळीमध्ये प्रत्येकाला वाटतं की आपण छान असं घरामध्ये डेकोरेशन करावं, तर ह्या ज्या रांगोळ्या आहेत ह्या झटपट अशा रांगोळ्या आहेत, एका मिनिटामध्ये तुम्ही रांगोळी काढून म्हणजे हे ठेवू शकताय आणि तुमचं जे आहे तर ते डेकोरेशन होऊन जाणार आहे. कारण काय होतं, सणामध्ये आपल्यालासुद्धा नटायचं असतं, घरामध्ये सुद्धा भरपूर कामं असतात, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या रांगोळी काढण्यासाठी वेळ मिळत नाही. तर त्यामुळे अशा प्रकारे जे आहे तर ते रांगोळ्या तुम्ही घेऊ शकताय आणि झटपट असं डेकोरेशन करू शकताय. तर स्काय ब्ल्यू कलर एक एक राऊंड मी सगळी तिन्हीलाही देऊन घेतला आणि त्याच्यानंतर डार्क ब्ल्यू कलर आहे हा, तर डार्क ब्ल्यू कलर हे बघा पूर्ण आतमध्ये भरून घेतलेला आहे. तर सुंदर असे मोरपंख जे आहेत तर ते आपले तयार झालेत बघा. अशाच प्रकारे तुम्ही लहान मोठे मोरपंख बनवू शकता किंवा तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, ज्यांना कुणाला माझ्याकडून रांगोळ्या हव्या आहेत, खूप साऱ्या रांगोळ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मी रांगोळ्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. ज्यांना कुणाला हव्या आहेत, घ्यायच्या आहेत, त्यांनी स्क्रीनवरती मी नंबर देते किंवा स्क्रीनवरती चुकून राहिला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे किंवा शॉर्ट व्हिडिओच्या स्क्रीनवरती माझा नंबर भेटेल, तिथून तुम्ही मला मेसेज करायचा आहे आणि छान अशा रांगोळ्या तुम्ही माझ्याकडून घेऊ शकताय. ज्यांना कोणाला सेलिंगसाठी हव्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे होलसेल दरामध्ये या रांगोळ्या भेटून जातील. तर हे बघा, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकाराने आपण याचं डेकोरेशन करू शकतो आणि मध्ये इथं दिवा, एखादा दिवा ठेवू शकतो. हे बघा, इथं 3 वापरलेले आहेत, इकडे 3 वापरलेले आहेत. अशा प्रकारे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी आपण असं डेकोरेशन करू शकतो. मध्ये एक कोस्टर मिळणार आहे तुम्हाला. कोस्टर जे आहे तर ते मी इथं लाल वापरलेलं आहे, मोरपंखी कलरचंच हे अशाच कलरचं कोस्टर मिळणार आहे. इथं बघा 5 वापरून मी फूल बनवलेलं आहे आणि हे छोटे निळेवाले बघा 2 कलरमध्ये आहे, हे मी सुरुवातीला सांगितलं होतं. तर बघा मोठ्याचा कलर वेगळा आहे आणि ह्या छोट्यांचा कलर वेगळा आहे आणि ह्याचं उंची वगैरे सगळं सांगितलेलं आहे. 5.5 इंचाचं आहे मोठं जे आहे तर ते उंची 5.5 इंच आणि छोट्याची जी आहे तर ती 4.75 इंच. तर मैत्रिणींनो बघा, माझं ही मोरपंख सेट तुम्हाला कसा वाटला, ही छोटीशी आयडिया कशी वाटली, कसा दिसतोय हा मोरपंख सेट हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवला त्याबद्दल तुम्ही एक लाईक आणि छोटीशी कमेंट करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओज वेळात वेळ काढून पाहताय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.